गटसाधन केंद्र आरमोरीतर्फे मी आपल्या सर्वांचे अ, मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज क्रीडानगरी अ, सालमारा येथे आपण ज- शालेय बालक्रीडा तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचं इथे आयोजन केलेलं आहे आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही गटसाधन केंद्र आरमोरीतर्फे जे काही शालेय क्रीडा अ, शालेय विभागामार्फत नवनवीन योजना आम्ही विद्यार्थ्यांना पुरवत असतो, त्याचा इथे आपण आज एक स्टॉल लावलेला आहे आणि त्या अंतर्गत आपण विविध योजनांची माहिती इथे सगळ्यांना देणार आहोत. त्यात सर्वात प्रथम इथे मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, मोफत बूट व पायमोजे, तसेच समग्र शिक्षा अंतर्गत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी ज्या वेगवेगळ्या काही सहाय्यभूत सेवा सुविधा आहेत, मदतनीस भत्ता, प्रवास भत्ता अशा विविध योजना आहेत, तसेच वेगवेगळ्या साहित्याचं वितरण आहे, ते आम्ही अं, दिव्यांग विभागातर्फे समावेशित शिक्षण अंतर्गत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी करत असतो. त्याचबरोबर विद्यार्थ्यांकरता वेगवेगळ्या शिष्यवृत्ती तसेच अ, वेगवेगळ्या शिष्यवृत्त्यांचं व पुस्तकांचं आम्ही इथे वितरण करत असतो. त्याचबरोबर विविध असे अ, शाळेत देण्यात येणारे जे काही सुविधा असतात, जसे बूट आहेत, सॉक्स आहेत, अ, त्याचबरोबर गणवेश आहे, असे विविध वस्तूंचं देखील वितरण समग्र शिक्षा अंतर्गत होत असते. त्याचबरोबर आम्ही ज्या काही शिष्यवृत्ती देतो, जसं सुवर्ण महोत्सवी आदिवासी शिष्यवृत्ती आहे, समाज कल्याण सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती आहे, साफसफाई व आरोग्य धोकादायक क्षेत्रात काम करणाऱ्यासाठी अस्वच्छ कामगार पालकांच्या पाल्यांना भारत सरकार मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती आहे, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटकांसाठीची शिष्यवृत्ती, दिव्यांग विद्यार्थ्यांकरता शिष्यवृत्ती, तसेच मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती अशा वेगवेगळ्या शिष्यवृत्तींचा लाभ आम्ही या याच्यामधनं देत असतो. तसेच राजीव गांधी सुरक्षा विमा योजना अशा विविध अ, योजनांची आम्ही इथे माहिती देण्याकरता आज आपण सर्व इथे गटसाधन केंद्रातर्फे इथे उपस्थित आहोत आणि आपण आम्हाला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.